श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. मामा म्हणत आहेत, प्रेमळ भक्ता, आज तुझा महत्त्वाचा वेळ किमतीचा मला देऊन बघ, प्रत्यक्ष दुःख तुझेच मी संपवून टाकेल. जर तुझ्याकडे मला वेळ देण्याकरिता तुझ्याकडे किमतीचा वेळ असेल तर आज हा संदेश नक्की ये. मामा म्हणतात, भरलेला किस्सा हा प्रत्येक माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामा किस्सा या दुनियेतील माणसं दाखवतो. ज्याला 100 किलो धनाचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला विकत घेता येतं त्याला उचलता येत नाही. लक्षात ठेव, हे विचित्र आहे मात्र प्रत्यक्षात सत्य आहे. संघर्ष केल्याशिवाय काही प्राप्त होत नाही. जर तुला चांगलं आयुष्य हवं असेल तर रोज पळावं लागेल. जंगलातल्या राजालाही पूर्णपणे शिकारासाठी रोज पळावं लागतं, लक्षात ठेव. चिंता करू नको. भिंतीचा शोध लागला आणि कपाळात राहणारा माणूस कुलपात राहू लागला. मोबाईलचा शोध लागला आणि समोर बसून बोलणारा माणूस लांबच राहून बोलू लागला. विज्ञानाने जगाला जवळ आणले पण माणसांना एकमेकांपासून दूर आणले, लक्षात ठेव. मात्र आता प्रत्यक्षात काळ बदलत आहे आणि कालाबरोबर तुला देखील बदलावं लागेल. मामा म्हणतात, प्रयत्न सोडू नको, कारण यश तुझ्या आसपास आहे आणि त्या ध्येयाचा रस्ता तुझ्या पायाखाली आहे. त्यामुळे प्रयत्न सोडू नको. प्रयत्न जो व्यक्ती अर्ध्यातून सोडतो तोच व्यक्ती खरा जीवनातला मूर्ख असतो, कारण तो व्यक्ती पूर्णत्व त्या मेहनत करून सुद्धा हार मानलेली असते. त्यामुळे तू जर कष्ट केला असशील तर अजिबात बेहू नको. मी प्रत्यक्ष तुझ्यासोबत उभा आहे, तुझ्या समोर येथे तुझ्या समोर आज मी आलो आहे. उंच उडण्यासाठी पंखाची गरज पक्ष्यांना असते. माणूस जेवढा विनम्रतेने झुकलेला तेवढाच उंच जाईल, लक्षात ठेव. खिशाला थोडंसं छिद्र काय पडलं, पैसापेक्षा जास्त नाती सरकली असं असतं. लक्षात ठेव, आयुष्यात नेहमी स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम कर, नाहीतर दुसरा कोणीतरी तुला त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कामाला ठेवेल. सर्वप्रथम स्वतःचे स्वप्न पूर्ण कर आणि मग आयुष्यात पुढे जा.
लक्षात ठेव, सरडा तर उगाच बदनाम आहे, कारण पूर्णत्व रंग तर प्रत्यक्ष मनुष्य बदलत आहेत. मामा म्हणत आहेत, प्रेमळ बाळा, आज मला दुर्लक्ष न करता माझा आजचा हा संदेश पूर्ण पाहण्यासाठी वेळ दे. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःख, अडचणी मी आज नक्की दूर करेल. फक्त तुझा किमतीचा वेळ आज मला दे. ज्यांनी तुला दुखवलं, ज्यांनी तुझा तिरस्कार केला, आता तेही रडतील. फक्त तुझा वेळ आज मला दे आणि बघ तुझ्या आयुष्यात कशा प्रकारे मी तुला आशीर्वाद देईल. जर तुझा मौल्यवान किमतीचा वेळ असेल तर आज मला नक्की दे. मामा म्हणतात, प्रत्यक्ष राग प्रत्येकालाच येतो, पण तुझं घर आनंदी असावं म्हणून एका वेळी एकाने चिडावं लागतं, लक्षात ठेवा. दुसरं कोणाच्या सांगण्यावरून जर तू एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग धरत असशील तर आयुष्याच्या शाळेत तू अजून फार लहान आहेस आणि तुला मोठं होणे गरजेचं आहे. प्रेमळ भक्ता, चिंता करू नको, चिंता करणं सोड आणि तुझा किमतीचा वेळ मला दे. लक्षात ठेव, मी येथे तुझ्या समोर आलेलो आहे, त्यामुळे मला दुर्लक्ष करू नको. आज तुझा किमतीचा वेळ मला दे. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, आजचा हा माझा दैवी संदेश तुझ्यापर्यंत येण्याचा खूप मोठा मार्ग आहे, त्यामुळे याला दुर्लक्ष करू नको, अन्यथा तुझे मोठे नुकसान होऊ शकते. आजचा हा माझा दैवी संदेश तुला वेळ जितका मिळेल तितका वेळ नक्की ऐक. नक्की तुझ्या आयुष्यात तुला मोठा चमत्कार अनुभवायला येईल. प्रेमळ भक्तांनो, देव आज तुमच्यासमोर येऊन तुमच्याशी एक नवीन संदेश देत आहेत. देव तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता करणं सोडून दे. तू निवडलेल्या प्रत्येक मार्गावर मी तुझ्या सोबत आहे आणि तुझ्या भविष्यासाठी एक माझ्याकडे योजना आहे. परंतु जर तू या मार्गावर चालत नाही राहिलास तर तुला फक्त वेदना आणि पश्चाताप मिळेल आणि तू नष्ट होशील. तुझे भविष्य धोक्यात आहे आणि मला तुझा पूर्णपणे त्रास पाहू वाटत नाही. तर माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला आजच कृती करण्याची विनंती करीत आहे. तुझ्या मार्गाचा पश्चाताप कर आणि माझ्याकडे परत ये. माझ्या प्रेमळ भक्ता, पूर्णपणे आयुष्य मी तुझे बदलणार आहे. तुला चिंता करण्याची गरज नाही. माझे मार्गदर्शन पूर्णपणे घे आणि तुझ्या जीवनासाठी माझ्या इच्छेचे अनुसरण कर. मी तुला वचन देतो, उज्ज्वल भविष्याकडे घेऊन मी नक्की तुला जाईल. यापुढे उशीर करू नको, कारण वेळ हे सर्व काही तुझ्यासाठी योग्य बनवत असते आणि ज्यांच्यावर तू अन्याय केला आहेस ते पूर्णपणे आता टाळून दे. प्रेमळ भक्ता, अन्याय कोणावरही करू नको. जर केला नसशील तर तुझे आयुष्य नक्की आनंदात जाईल. प्रेमळ भक्ता, कोणत्याही ओझे किंवा भीतीपासून दूर जाऊ नको. विश्वास ठेव माझ्यावर. पूर्णपणे मी तुला मार्गदर्शन करीत आहे. तुझे रक्षण मी करीत आहे. तुझे भविष्य माझ्या हातात आहे आणि मी तुला कधीही चुकीच्या मार्गावर नेणार नाही. जर तू विश्वास ठेवलास तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप कर, होय देवा, मी तुमच्यावर पूर्णत्व विश्वास ठेवला आहे. आठव, पूर्णपणे आठवण ठेव, मी तुझ्यावर जितके प्रेम करतो त्यापेक्षा जास्त मी पूर्णपणे कल्पना करू शकत नाहीस, त्यापेक्षा जास्त मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझ्यासाठी सर्वोत्कृष्ट आणि मी नेहमीच तुझ्यासाठी येथे असेन. परंतु निवड तू तुझी आहे. हुशारीने निवड आणि तुझे भविष्य आशीर्वाद आणि विपुलतेने भरले जाईल. आज गोष्टी योग्य करण्याचा दिवस आहे. प्रेमळ भक्ता, ही संधी गमावू नको. पूर्णपणे तुझी ही संधी तुझ्या हातात आहे. माझ्याकडे येशील, माझ्या सर्व प्रेमाने पूर्णपणे मी तुला आशीर्वाद देईन. तुला चिंता करण्याची गरज नाही. मी प्रत्यक्ष तुझ्यासोबत या संदेशाद्वारे आहे. त्यामुळे सर्व चिंता दूर टाक आणि माझा आजचा दैवी संदेश पूर्णत्व ऐकण्यासाठी वेळ दे. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, आजारपण आणि निदानावर पूर्णपणे आता विश्वास ठेवू नको. पूर्णपणे भीती ही एक आध्यात्मिक लढाई आहे आणि म्हणून मी तुला विचारतो की तुझा विरोध करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आता मी सजा देईन. फक्त चिंता करू नको. तुझे चरित्र पूर्णपणे आता बदलणार आहे. तू विश्वास ठेवल्यास तुझं जीवन इथूनच पूर्णपणे बदलून जाईल. पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेव. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आयुष्य पूर्णपणे आनंदी करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. तुला अजूनही असलेला थोडासा विश्वास तुझ्या जीवनात पूर्णपणे आता मी सक्षम आहे. तुझ्या आयुष्यात मी नक्कीच चमत्कार करेल. तू तुझ्या अडचणींना माझ्या सामर्थ्याने चमत्कार बदलू शकतो. तू मला बदलताना पूर्णपणे पाहशील. मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझा दिवस वाईट असेल तेव्हा थांबू नको. तुझा दिवस वाईट असताना लोक थांबू शकत नाही आणि शांत राहा आणि जाणून घे की मी तुला पूर्णपणे पुढे नेहमीच नेण्याकरिता इथे आहे. पुढे जात राहा. मला समजले की आयुष्य तुझे पूर्णपणे आनंदी होणार आहे. प्रेमळ भक्ता, मार्ग हे जीवन परिपूर्ण होणार आहे. जीवन कायमस्वरूपी तुझे राहण्यासाठी नाही. एक दिवस तू स्वर्गात माझ्यासोबत असशील, दुःखाशिवाय साजरा करशील. माझ्या प्रेमळ भक्ता, बदलण्यासाठी तयार आहेस आहेस का याची खात्री करण्यासाठी आत्ताच होय असं टाईप कर. मी तुझे भविष्य पूर्णपणे बदलणार आहे चेतावणी देण्यासाठी येथे आहे. आज तू घेतलेल्या निर्णयाचा तुझ्या उद्यावर महत्त्वपूर्ण परिणाम होईल. मी तुला इच्छा स्वातंत्र्य दिली आहे, परंतु त्यासोबत तुझ्या कृती आणि निवडींसाठी मोठी जबाबदारी आहे. त्याचे परिणाम मोठे आहेत आणि ते आहे तुला या सत्याचे महत्त्व समजणे फार महत्त्वपूर्ण आहे. मी तुला जीवनाची देणगी आणि उज्ज्वल आणि परिपूर्ण भविष्य पूर्णपणे घडवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व साधने मी तुला दिली आहे. परंतु जर तुझा देवांवर विश्वास असेल तर आत्ताच हा व्हिडिओ शेअर कर. मात्र हा व्हिडिओ शेअर करत असताना अनेकांना शेअर कर, कारण मामांचे असेच प्रेमळ संदेश प्रत्येक भक्तांकडे पोहोचत राहतील. प्रेमळ भक्ता, आज माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्याकडे या संदेशाद्वारे आलो आहे. माझ्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नको. पूर्णपणे माझ्या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष करीत आहेस आणि तुझ्या स्वतःच्या इच्छेने पूर्णपणे पालन आता तुला करायचे आहे. पण मी तुला सांगण्यासाठी येथे आहे, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझे भविष्य धोक्यात आहे. मला तू पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे. पूर्णपणे तू बदलणार. ही शेवटची आता संधी आहे. गोष्टी पूर्णपणे शेवटीची संधी आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट आता बदलून टाक. गोष्टी बरोबर करण्यासाठी आणि माझ्या इच्छेनुसार तुला एक शेवटची मी संधी देत आहे. तुला असे वाटत आहे की या मार्गावर पुढे जाण्यासाठी आणि नंतर गोष्टी दुरुस्त करण्यासाठी तुझ्याकडे वेळ आहे असे तुला वाटते, परंतु सत्य हे आहे, तुझे भविष्य तुझ्या धोक्यात आहे. तू जितकी जास्त प्रतीक्षा करशील, तुझा मार्ग आणि परिणाम बदलेल तितके कठीण असेल, तितके कठीण होईल. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझे आयुष्य पूर्णपणे बदलण्याकरिता मी सक्षम आहे. मी तुझ्या हातात पूर्णपणे आता तुझे आयुष्य देणार आहे. त्यामुळे चिंता करणं सोडून दे. तुझ्या उज्ज्वल भविष्याच्या मार्गातील सर्व अडचणी आणि अडथळे मी दूर करेल. तुला फक्त माझ्यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. माझ्या सूचनांचे पालन कर. उशीर करू नको. अजिबात संकोच करू नको. आत्ताच कर. तुझे भविष्य खूप मौल्यवान आहे आणि परंतु तुला आता तुझ्या आयुष्यात योग्य दिशेने पावले टाकायची आहेत. प्रेमळ भक्ता, तू एकत्र पूर्णपणे काम कर. आता एकत्रपणे मन पूर्णपणे चांगले ठेवून कार्य कर. देव म्हणतात, पूर्णपणे आयुष्य बदलण्याकरिता आज माझा संदेश, देवी संदेश दुर्लक्ष करू नको. आज मी तुला हा संदेश ऐकण्याकरिता निवडलो आहे. त्यामुळे आज तुझा किमतीचा वेळ मला दे. देव म्हणतात, मी तुझे आयुष्य पूर्णत्व बदलणार आहे. पूर्णपणे चांगल्या प्रकारे तुझ्या आयुष्यात चांगल्या चांगल्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळे चिंता, काळजी पूर्णपणे नष्ट कर आणि नवीन एक सुरुवात तू कर.
देव म्हणतात, जर तुझा माझ्या शक्तींवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक कर. विश्वास ठेव, मी प्रत्यक्ष तुझ्यासोबत आहे. आध्यात्मिक प्रगतीचा आणि उपचारांचा आता आशीर्वाद तुझ्याकडे येत आहे. नवीन दृष्टीचा, वेदनादायक अध्यायांचा शेवट आणि नवीन दरवाजे उघडण्याचा हा काळ आहे. यावर पूर्णत्व विश्वास ठेव आणि पूर्णपणे माझे पूर्ण आशीर्वाद स्वीकार. हा आठवडा पूर्णपणे तुझ्यासाठी सर्व काही बदलेल. यावेळी तुझ्यासाठी जी काही पूर्णपणे देवदूत काम करीत आहेत, तुला त्यांच्यावर पूर्णत्व विश्वास ठेवायचा आहे. लक्षात ठेव, ते प्रत्यक्ष तुझ्यासोबत आहेत. मामा म्हणतात, चिंता करणं थांबव आणि माझ्याकडे लक्ष केंद्रित कर. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील नकारात्मक विचार भयानक असतात, त्यांपासून जपून राहा. लक्षात ठेव, काही झाले तरी सुद्धा पूर्णपणे चिंता करायचं नसतं. आयुष्य आहे म्हटल्यानंतर आनंदाने जगायचं असतं. पूर्णपणे चिंता करू नको. पूर्णत्व चिंता केल्याने काही मिळणार नाही. कोणीतरी तुला विचारलं राग म्हणजे काय, तर काय सांगशील? पूर्णपणे असंच उत्तर दे. राग म्हणजे दुसऱ्याची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणे, याला प्रत्यक्षात राग म्हणतात. आणि हा राग कित्येक जणांना आजपर्यंत नष्ट केलेला आहे. त्यामुळे रागाच्या बळी पडू नको प्रेमळ भक्ता. पाणी आयुष्यभर झाडाला मोठं करतं, म्हणूनच पाणी लाकडाला कधी बुडू देत नाही. लक्षात ठेव. त्याचप्रमाणे तुला मामा कधी आयुष्यभर दुखी करणार नाहीत. फक्त मामांवर विश्वास ठेव. तुझ्या मागे तुझा विषय निघाला की समजून जा, पुढे काहीतरी तुझं चांगलं होणार आहे आणि येणारा रस्ता तुझा प्रत्यक्ष चांगला असणार आहे. चुकापेक्षा दुःखामुळेच पूर्णपणे माणूस काही ना काही शिकत असतो. जेव्हा हक्काचं मागण्याची वेळ येते तिथून महाभारत सुरू होतं. जेव्हा हक्काचं सोडण्याची वेळ येते तेव्हा खरोखर रामायण सुरू होतं. गरजेच्या वेळी सुकलेल्या ओठातून नेहमीच गोड शब्द पडतात, त्यामुळे सावध राहा. प्रेमळ भक्ता, पूर्णत्व टेन्शन घेऊ नको, कारण बदल घडल्याशिवाय प्रगती होत नाही. आणि ज्यांना स्वतःच्या इच्छा, स्वतःचं मन बदलता येत नाही, ते कशातच बदल घडवू शकत नाहीत.
त्यामुळे पूर्णत्व बदल घडवायचा असेल तर मामांवर आणि तुझ्या प्रत्यक्ष प्रयत्नांवर विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. जर तुम्हाला मामांच्या दैवी शक्तींवर विश्वास असल्यास आत्ताच म्हणा, होय मामा, आम्हाला तुमच्या दैवी शक्तींवर विश्वास आहे. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, तुझा जर किमतीचा वेळ आज मला दिला असशील तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप कर, होय मामा, मी तुम्हाला माझा किमतीचा आणि मौल्यवान वेळ दिला आहे. एकदा म्हण, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन संदेशासह.